नमस्कार, मी गौरव प्रकाश राजे स्वागत करतो तुमचं आपलंच या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सोशल मीडियामधनं जग हे आता खूप लहान वाटायला लागले. या सोशल मीडियामुळे जग आपल्या खूप जवळ आले. या सोशल मीडियावरती अनेक जण आपले विचार हे अगदी बिनधास्तपणे मांडत असतात आणि त्यातनंच खूप नवीन नवीन विचार आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. अनेकांनी याचा वापर करून त्यांची मतं ही या पूर्ण जगासमोर पोहोचवलेली आहेत. सोशल मीडियावरती मतं मांडताना त्यामागचा उद्दिष्ट प्रत्येकाचा वेगळा असतो. कोणाचे राजकीयदृष्ट्या मतं असतात, कोणाचे समाजकारणाच्या हिशोबाने मतं असतात, तर कोणाचे धर्मकार्यातली मतं असतात. तर आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत की त्यांनी सुद्धा या सोशल मीडियाचा वापर करून त्याची मतं ही जगासमोर मांडायला सुरुवात केली आणि त्याला जो प्रतिसाद भेटला त्या प्रतिसादामुळे तो आता एका वेगळ्या उंचीवरती जाऊन पोहोचलाय असं सुद्धा म्हणायला काही हरकत नाही, कारण त्याची ओळख तेवढी या समाज माध्यमाने त्याला मिळवून दिलेली आहे. त्यांनी मांडलेली मतं ही आता लोकांना त्यांच्या स्वतःची मतं वाटायला लागली. तर त्याचा हा सोशल मीडियावरचा प्रवास कसा होता हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपण आपल्या पाहुण्याला भेटतोय आणि त्याचं नाव मी तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही कधी थोडे कन्फ्यूज व्हाल की हा व्यक्ती नेमका कोण. त्याचं नाव आहे आकाश जाधव. प्रश्न पडला असेल बरोबर, पण आकाश जाधव आणि त्याचं टोपण नाव आहे फुकटज्ञानी. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की आपला आजचा पाहुणा कोण आहे म्हणून. तर आज आपण जाऊयात आपल्या पाहुण्याकडे. हॅलो आकाश दा.
नमस्कार.
नमस्कार. तर माझा पहिला प्रश्न की जसं मी थोडक्यात सांगितलं पण की आकाश जाधव हे नाव जास्त कोणाला माहीत नाही, पण फुकटज्ञानी म्हटल्यानंतर लगेच लोकांना क्लिक होतं की नेमका व्यक्ती कोण असेल म्हणून. तर या सगळ्या गोष्टीची किंवा फुकटज्ञानी या प्रवासाची सुरुवात नेमकी झाली कधी किंवा हे सुचलं कसं?
फुकटज्ञानी या नावाबद्दल जर सांगायचं झालं तर ते मी स्वतःला दिलेलं नाव नाहीये, ते लोकांनी मला दिलेलं नाव आहे. जर आता ह्या नावाची उत्पत्ती कुठे झाली जर जाणून घ्यायचं असेल तर इतिहासामध्ये 8 वर्ष अगोदर जावं लागेल. 8 वर्षांपूर्वी जेव्हा माझी या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली तेव्हा सुरुवातीच्या काळावरती ग्राउंड लेवलवरती काम करण्यावरती माझा स्वतःचा जास्त भर होता. मग ते गडकोट संवर्धन असू दे किंवा विविध सामाजिक उपक्रम असू दे, या सगळ्या गोष्टींमधून ग्राउंड लेवलवरती जेवढं लोकांना कनेक्ट करता येईल तेवढा आमचा जास्त विश्वास होता. लहान मुलांना जाऊन शाळांमध्ये महाराजांबद्दल इतिहासाची माहिती देणे किंवा बाकीच्या संवर्धनाचं महत्त्व पटवून देणे, ह्या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थितरित्या चालू होत्या. त्याच्यानंतर काही मित्रांनी सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही इंस्टाग्रामच्या माध्यमातून लोकांपर्यंत मांडल्या तर ते थोडंसं इफेक्टिव्हली लोकांपर्यंत पोहोचेल. मग हळूहळू जसं जमेल तसं तोडकं मोडकं लिखाण लिहायला सुरुवात केली. ते मी फोटोंच्या माध्यमातून इंस्टाग्रामवरती टाकायला लागलो. लोकांना ते विचार कुठेतरी स्वतःचे वाटायला लागले. त्याच्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी तटस्थपणे मांडत गेलो तर लोकांनी ते आत्मसात केलं. त्याच्यानंतर विविध प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची मला जशी जमतील तशी मी तोडकी मोडकी उत्तरे त्यांच्यापर्यंत पोहोचवली. तर ह्या सगळ्या प्रवासादरम्यान एक मैत्रीण होती, तिने तिच्याशी संवादादरम्यान काही गोष्टी बोलली, तिच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं माझ्यामधून देण्यात आली. तर त्याच्या माध्यमातूनच तिने दिलेलं फुकटज्ञानी नाव आहे. तर इन शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर हे मी स्वतःला न दिलेलं नाव आहे, ते लोकांनी मला दिलेलं नाव आहे. तर ते नाव कुठेतरी मला स्वतःला आवडलं आणि तेच मी कॅरी फॉरवर्ड करत आजपर्यंत इथे आलो आणि अशा पद्धतीने आकाश जाधवचं फुकटज्ञानी झालं.
तर ही अशी एक स्टोरी थोडक्यात की याचा प्रवास साधारणतः आजचा किंवा कालचा नाही आहे, तर या प्रवासाला साधारणतः एक 8 वर्ष झालेली आहेत.
बरोबर.
पण आपण हा जो प्रवास चालू केला, मग तो सह्याद्रीत फिरण्याचा असू दे किंवा तुमच्या प्रोफाईलवरनं कळतं की थोडे आपले विचार हे हिंदुत्वाच्या बाजूने आहेत, बरोबर आहे? तर मग हा प्रवास कसा सुरू झाला? म्हणजे सह्याद्रीपासून झालेली सुरुवात किंवा गड किल्ल्यांपासून झालेली सुरुवात ही हिंदुत्वाकडे कशी आली?
प्रत्येक गोष्टीला कारणीभूत असतात काही गोष्टी ज्या आयुष्यामध्ये घडतात. आता 9 वर्षांअगोदर बहिणीने चुकून मला राजगडावरती घेऊन गेली आणि तेव्हापासून आयुष्याला कलाटणी मिळाली. राजगडावरती पहिल्यांदा गेल्यानंतर माझा आणि सह्याद्रीचा संबंध आला आणि आजपर्यंत आपण ऐकलंच आहे की सह्याद्रीमध्ये जो माणूस पहिल्यांदा जातो तो पुन्हा परत कधी येत नाही. तर तिथूनच जी सुरुवात झाली ती आजतागायत तिथपर्यंत संपलेली आहे. संपलेली आहे म्हणण्यापेक्षा याच्यापुढे अजून मोठा पल्ला आपल्याला मारायचा आहे. तर जे ट्रान्झिशन आहे की एखादा माणूस जेव्हा सह्याद्रीमध्ये जातो तेव्हा आपसुकच इतिहास म्हणा, शिवाजी महाराज म्हणा, या सगळ्या गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये नेहमी येत राहतात. तर जसं जसं वेळ घेत गेली तसं तसं आयुष्यामध्ये एक एक विषय वाढत गेले. सुरुवातीला फक्त इतिहास विषयापुरता मर्यादित असलेला आकाश जाधव आज हिंदुत्व म्हणा, राजकारण म्हणा, समाजकारण म्हणा, या सगळ्या विषयांपर्यंत पोहोचला. कारण की संगत गुण की सोबत गुण असं एक म्हटलं जातं की लोक मिलते गए कारवा बढ़ता गया. तर जशा पद्धतीची लोकं आपल्या सानिध्यात येत गेली तशी तशी विषयांची व्याप्ती वाढली आणि विषयांची व्याप्ती वाढल्यानंतर आयुष्यामध्ये हिंदू, हिंदुत्व ह्या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव होत गेला.
तर मग आपण जो एक थोडक्यात सांगितलं की गडकोट आणि त्यानंतर या प्रवासात येणं झालं म्हणून, बरोबर आहे? पण मग एक प्रश्न असा राहतो की प्रत्येक म्हणतो ना की नाण्याला दोन बाजू असतात. म्हणजे आता शिवाजी महाराजांचा अभ्यास करणारे हे हिंदुत्ववादी विचारसरणीचे पण इतिहास अभ्यासक आहेत आणि पुरोगामी विचारसरणीचे पण अभ्यासक आहेत. पण मग याच्यामध्ये आपण आपली बाजू कशी मांडतोय? कारण कसं होतंय की जर हिंदुत्वाच्या बाजूने बोलतोय तर मग असं होतं की तू ठराविकच कुठल्या तरी एका संस्थेचा किंवा त्या गोष्टीचा झाला. पुरोगामी म्हणतोय तर बाबा तो एका वेगळा याचा झाला. त्याच्यामध्ये या सोशल मीडियाच्या क्षेत्रामध्ये जे काही गेल्या वर्षातलं जे आपलं म्हणतो ना की जी वाटचाल, यशस्वी वाटचाल जी झालेली आहे, त्याच्यामध्ये ती बाजू कशी सांभाळून घेतली?
मुळात एक गोष्ट तुम्ही आता बोललात की नाण्याच्या दोन बाजू असतात, तर ती गोष्ट कुठेतरी बदलणं काळाची गरज आहे. एक म्हणतात की नाण्याच्या दोन बाजू आहेत, पण नाण्याची तिसरी बाजू जी असते ती आपल्या कधीच निदर्शनात येत नाही. जर मी स्वतः इंजिनिअरिंग फील्ड असल्या कारणामुळे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की जेव्हा एखादी गोष्ट 2D मधून 3D मध्ये करायची असते तेव्हा त्याला आपल्याला काही वेगळे डायमेन्शन्स द्यावे लागतात. नाण्याच्या दोन बाजू असतात, पण नाण्याची जी कडा आहे तिला आपण नेहमीच इग्नोर करत असतो. तर ती जेव्हा आपण समजून घेतो तेव्हा आपल्याला खऱ्या गोष्टीचा सगळा उलगडा होत असतो. शिवाजी महाराजांच्या बद्दल पण तेच झालंय. आजपर्यंत जी काही मेकॉलॉजी शिक्षण पद्धती आहे त्याच्यामधून मांडण्यात आलेले शिवाजी महाराज असतील, इंग्रजांच्या कालखंडामध्ये इतिहासाचं झालेलं जे विकृतीकरण आहे आणि नंतरच्या कालखंडामध्ये नेहरूंपासून ते आजतागायत अटल बिहारी वाजपेयींच्या कालखंडापर्यंत जे काही इतिहासाचा एक आपल्यावरती पगडा होता त्या दृष्टिकोनातून महाराज हे वेगळ्या दृष्टिकोनातून आपल्यात मांडण्यात आले.
पण त्याच नाण्याची जेव्हा आपण तिसरी बाजू समजून घेतो, जे समकालीन इतिहास आहेत, समकालीन पुरावे आहेत, त्याच्या माध्यमातून जे आपल्याला शिवाजी महाराज नजरेस पडतात, तर ते ह्या सगळ्यांपेक्षा खूप वेगळे आहेत. आणि ती बाजू जेव्हा आपण लोकांसमोर मांडतो तेव्हा ते लोकांना खूप विचित्र वाटतं किंवा एखादी गोष्ट आपण सत्य जेव्हा मांडतो तेव्हा ते लोकांना लगेच पटत नाही. तर हेच शिवाजी महाराजांच्या काळात पण झालं, ते आत्ताच्या काळात पण तेच होतंय.
पण मग यात सांगायला गेलं तर आपल्याला दोन्हीकडची पुस्तकं वाचणं हे म्हणजे पर्याय नाही त्याच्या व्यतिरिक्त, किंवा स्वतःचा अभ्यास करता करता या दोन्ही साईडच्या पुरोगामी विचारसरणीचा पण आणि हिंदुत्ववादी विचारसरणीचा अभ्यास करून आपल्याला चालायचं आहे.
हां.
पण याच्यामध्ये मग आपल्याला कोणतरी एक गुरु लागणारच किंवा मार्गदर्शक लागणारच. मग तो आपल्यासाठी कोण आहे किंवा मग त्याच्यासाठी आपण कुठल्या गोष्टी रेफर करतोय?
इतिहासाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर इतिहासाला बरेच गुरु असतात. इतिहास जेव्हा आपण एखाद्या गोष्टीच्या इतिहासाचा अभ्यास करत असतो तेव्हा बऱ्याच गोष्टी असतात त्यांचा विचार करणं आपल्याला गरज असतं. मग ते समकालीन पुरावे असतील, आताचे काही लिखाण असतील, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून तुम्हाला जे काही पटतंय, तुमच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे काही योग्य वाटतंय त्याचा स्वीकार तुम्ही करायला हवा. महाराजांच्या बद्दल तुम्हाला चांगल्या गोष्टी पण मिळतील वाचायला आणि वाईट गोष्टी सुद्धा वाचायला मिळतील, पण त्याच्यामधून तुम्ही काय शिकताय हे सध्या काळाची गरज आहे. महाराज हिंदुत्ववादी आहेत की नाहीत हे आजच्या काळामधला सर्वात मोठा प्रश्न लोकांसमोर उभा राहतो. पण त्याच महाराजांबद्दल जेव्हा समकालीन पुरावे दिले जातात किंवा त्यांच्या कालखंडामध्ये असणाऱ्या व्यक्तींकडून ज्या काही गोष्टी सांगितल्या जातात, मग त्यांना प्रेफरन्स देणं आपल्याला जास्त गरजेचं आहे. इतिहासाबद्दल जर सांगायचं झालं तर इतिहासाला भावना नसतात, इतिहासाला पुरावे खूप जास्त महत्त्वाचे असतात. ज्या गोष्टीचा पुरावा जास्त त्या गोष्टीला सार्थकता तेवढी जास्त. ज्या गोष्टीबद्दल जास्तीत जास्त कागदपत्र उपलब्ध असतील ती गोष्ट खरी मांडणं ही आजच्या काळाची गरज आहे आणि तेच इतिहासाच्या बाबतीत होत नाहीये.
मग त्यासाठी मग आपण कोणाचे रेफरन्स घेतो? म्हणजे इतिहासाचा अभ्यास करताना आपले गुरु कोण किंवा आपले मार्गदर्शक कोण?
इतिहासाच्या बाबतीत म्हणण्यापेक्षा संपूर्ण माझ्या आयुष्यातल्या गुरूंबद्दल जर सांगायचं झालं तर शिवाजी महाराज, संभाजी महाराज ह्या दोन व्यक्तिमत्वांचा माझ्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम पडलाय. पण त्याच्या पलीकडेही जाऊन जर विचारायचं झालं तर स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, संभाजी भिडे गुरुजी असतील आणि त्याच्यानंतरच्या कालखंडात आताचे जे अप्पा परब आहेत, जे इतिहासाच्या बाबतीत स्वतःचं आयुष्य अर्पण ज्यांनी केलेलं आहे, ह्या तीन व्यक्तींकडून मी माझ्या आयुष्यात खूप मोठ्या प्रेरणा घेतलेल्या आहेत आणि त्यांचाच आदर्श डोळ्यांसमोर ठेवून त्यांच्या पावलांवरती पाऊल ठेवणं तर आपल्याला शक्य नाहीये, परंतु त्यांच्या मार्गाने जाण्याचा एक छोटासा प्रयत्न माझ्या माध्यमातून नेहमीच होत असतो. आता आयुष्यातल्या गुरूंबद्दल तुम्ही विचारलं, पण या सगळ्या गुरूंबद्दल शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ह्यांच्याबद्दल मला वेगळं सांगायची गरज नाहीये. पण आयुष्यातले हे जे बाकीचे तीन गुरु आहेत, ते तीन गुरु का निवडले ह्याच्या मागे जर एकमेव जर धागा असेल तर तो म्हणजे त्यांची समर्पणाची भूमिका. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी देशाप्रती दिलेलं समर्पण असेल, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या आयुष्यातले जे काही महत्त्वाचे पैलू आहेत ते उलगडून सांगण्यासाठी भिडे गुरुजींनी दिलेलं त्यांचं समर्पण असू दे किंवा इतिहासाच्या बाबतीत आप्पा परब यांनी दिलेलं समर्पणाची भूमिका, तर ह्या तिन्ही भूमिका ज्या आहेत त्या समर्पणाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या आहेत आणि व्यापक आहेत. त्या कुठेतरी आजच्या काळातल्या लोकांपर्यंत पोहोचणं काळाची गरज आहे. तर ह्या दृष्टिकोनातून जेवढं जसं जमेल तसं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातूनच फुकटज्ञानी या संकल्पनेला अजून व्यापक दृष्टिकोनातून आपण मांडत आहोत.
आता यात मला खूप महत्त्वाचं नाही म्हणणार, पण आपलं बोलता बोलता एक मुद्दा मला पटकन क्लिक झाला म्हणून म्हणतो की शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याबद्दलची भरपूर पुस्तकं म्हणजे बाजारात उपलब्ध आहेत, दोन्ही बाजूची आहेत, लोक ती वाचतात. त्यानंतर सावरकरांच्या बाबतीत पण सोशल मीडियावरती म्हणा किंवा पुस्तकं भरपूर प्रमाणात आहेत, ते वाचून लोक त्यांचा निर्णय घेतात. आप्पांची सुद्धा पुस्तकं बाजारात आहेत किंवा आप्पा सुद्धा अजून आहेत आहेत, त्यामुळे लोक जाऊन त्यांना भेटतात, त्यांची मतं जाणून घेतात. पण <clears throat> मला असं वाटतं की भिडे गुरुजींबद्दलचं असं कुठलं पुस्तक किंवा त्यांचं चरित्र सांगणारं असं कुठलंही पुस्तक मार्केटमध्ये नाही आहे, किंवा त्यांना जे मानणारी लोकं आहेत तो एक ठराविक वर्गच वेगळा आहे आणि त्यांना विरोध करणारा सुद्धा वर्ग वेगळा आहे, बरोबर आहे. तर मग स्वातंत्र्यवीर सावरकर किंवा आप्पा परब यांच्याकडे आपण नंतर जाऊयात. भिडे गुरुजींकडे म्हणजे मला ते जाणून घ्यायला आवडेल की मग हा जो तुम्ही मार्ग सांगितला की भिडे गुरुजी करत असलेलं कार्य जे काय आता तरुण वर्गामध्ये मोस्टली मी म्हणेल चालू आहे, तर मग भिडे गुरुजींच्याच मार्गावरती चालण्याचा हट्टहास का किंवा तोच मार्ग का?
भिडे गुरुजी या व्यक्तिमत्वाबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला भिडे गुरुजी जाणून घ्यावे लागतील. कोणतीही गोष्ट जर एखाद्या व्यक्तीबद्दल जर जाणून घ्यायचं असेल तर त्याचा इतिहास माहिती करण्यापेक्षा त्या व्यक्तीने आयुष्यामध्ये काय भूमिका घेतली आहे किंवा त्यांचे विचार काय आहेत हे जास्त समर्पक असतं. गुरुजींच्याबद्दल जर सांगायचं झालं तर आपल्या इतिहासामध्ये एक खूप मोठी शोकांतिका आहे की जेव्हा एखादा माणूस अस्तित्वात असतो तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळत नाही, पण तीच व्यक्ती जेव्हा आपल्या आयुष्यातून निघून जाते किंवा ती त्या समाजामधून निघून जाते तेव्हा त्या व्यक्तीचं महत्त्व जास्त अधोरेखित होतं. स्वातंत्र्यवीर सावरकर असू दे, रामदास महाराज असू दे किंवा अजून कोणी व्यक्तिमत्व असू दे, ह्यांना त्यांच्या कालखंडामधल्या लोकांनी हा नेहमी तिरस्कारच केलेला आहे. पण जसा तो कालखंड निघून गेला आणि भविष्यामध्ये जेव्हा लोकांनी त्या व्यक्तींचा पुरेपूर विचार केला तेव्हा त्या व्यक्तींचं महत्त्व अधोरेखित झालेलं आहे. संभाजीराव भिडे गुरुजी हे पण त्यापैकी एक व्यक्तिमत्व आहे. आजच्या कालखंडामध्ये जर सांगायचं झालं तर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ह्या दोन व्यक्तिमत्वांना आपण नेहमीच ऐकत आलोय. लहानपणापासून म्हणा किंवा शाळेत असताना या दोन व्यक्तींबद्दल आपण खूप काही ऐकलंय. पण आपल्याला एक गोष्ट नेहमी सांगितली जाते की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे आचरणात आणले पाहिजेत. पण शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ह्या दोनच व्यक्ती का? ह्या का मागचं उत्तर जर शोधायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला भिडे गुरुजी हे जास्त समर्पकपणे उत्तर सांगू शकतात. जर भिडे गुरुजींचे तुम्ही काही श्लोक असतील किंवा बाकीचे जे काही लिखाण आहे ते वाचल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तिमत्वाची उंची कळेल की त्या व्यक्तीने शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ह्यांना स्वतःच्या अंगामध्ये कशा पद्धतीने भिनवायचे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा ज्या एक मार्गदर्शन असेल तर ते गुरुजींनी उत्तम समर्पक शब्दांमध्ये केलेलं आहे.
तर इकडे थोडं ब्रेक करतो मी, कारण तुम्ही जे बोलता बोलता बोललात गुरुजींबद्दल <clears throat> की त्यांचं लेख आणि विचार बरोबर आहे, तर त्याच्यावरती एक प्रश्न असा झाला मनामध्ये की न्यूजमध्ये बघताना किंवा बऱ्यापैकी पेपर्समध्ये बघताना, सोशल मीडियावरती बघताना गुरुजींची बरीचशी वाक्य जी आहेत किंवा त्यांचं जे स्टेटमेंट आहे हे समाजाला न पटणार असतं. म्हणजे त्याच्या मागे एक समजा त्यांचं मागे आंब्यांवरनं काहीतरी त्यांनी एक स्टेटमेंट केलेलं असू दे, किंवा आता मागे एका पत्रकारितेला काहीतरी कुंकवावरनं काहीतरी केलेलं स्टेटमेंट असू दे, बरोबर आहे.
बरोबर.
तर मग लोक याच्यावरती विरोध करतात की मग तुम्हाला त्या स्टेटमेंट कसे पटतात किंवा त्याच्या मागचा विचार काय मग तुमचा, जर तुम्ही त्या व्यक्तीला मानताय तर?
व्यक्तीला मानण्यापेक्षा भिडे गुरुजींच्या विचारांना मानणं काळाची गरज आहे. ती व्यक्ती गेली 90 वर्ष इतिहास म्हणा किंवा हिंदुत्व या विषयांवरती, शिवाजी महाराज, संभाजी महाराज या विषयांवरती स्वतःचं मत लोकांपर्यंत मांडते. पण हे सगळं मांडत असताना काही दाखले देणे गरजेचं असतं. उदाहरणार्थ जर आपण सांगायचं गेलं तर काही गोष्टी आपल्याला समर्पित भावाने जेव्हा आपण समोरच्याला समजवत असतो तेव्हा डेमो देण्याची एक पद्धत असते, किंवा शाळेमध्ये जेव्हा तुम्ही विज्ञानाचे एक्सपेरिमेंट करत असतात तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये काही गोष्टी ह्या करून दाखवता किंवा काही गोष्टींचे दाखले देता. त्या दाखल्यांमधलं जर एखादं वाक्य जर तोडून मोडून लोकांपर्यंत मांडण्यात येणार असेल तर ऑब्व्हियसली त्याचा चुकीचाच अर्थ लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
म्हणजे आपलं म्हणणं असं आहे की गुरुजींचे जे ॲक्च्युअल स्टेटमेंट आहेत ते वेगळे आहेत आणि जे समाज माध्यमातून बाकीच्या लोकांपर्यंत पोहोचवले जातात ते वेगळे असतात, त्याची मोडतोड केली जाते असं.
हां. एखाद्या पूर्ण वाक्यामधलं जर सुरुवातीचं आधीचंच वाक्य जर मी लोकांपर्यंत मांडलं तर ऑब्व्हियसली लोकांमध्ये त्या गोष्टीचा चुकीचाच अर्थ जाणार आहे. मी खूप चांगला मुलगा नाहीये, पण मी एक चांगला माणूस होऊ शकतो. मी खूप चांगला मुलगा नाहीये हे वाक्य जर कट करून तुमच्यापर्यंत मांडलं तर नंतरच्या वाक्याचा अर्थाचा अनर्थ हा झाल्याशिवाय राहणारच नाही. तसंच गुरुजींच्या बाबतीत होत आहे. गुरुजी जे काही स्टेटमेंट करतात त्यातले जर निवडक शब्द तुम्ही लोकांपुढे मांडणार असाल तर ऑब्व्हियसली गुरुजींना तुम्ही चुकीचं ठरवण्यालायकच आहात.
तर पण मग याच्यामध्ये असं होतं की एक नॉर्मल स्टेटमेंट असतात लोकांचे, म्हणजे आपल्याकडच्या भागामध्ये, म्हणजे मुंबईकडे, कारण साधारणतः सांगली, सातारा किंवा कोल्हापूर या बाजूला गुरुजींचं काम खूप जोरात चालू आहे, ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पण बघतोय. पण इकडे एक बऱ्यापैकी लोकांची विचारसरणी अशी आहे की हा माणूस तरुण मुलांना धंद्याला लावतोय, किंवा म्हणतो ना की फक्त धर्माच्या मागे लावून पोटापाण्याची कामं सगळी सोडून पोरं फक्त याच्या मागे फक्त भगवा ध्वज घेऊन पळतायत. तर याला किती तथ्य आहे किंवा हा तुमचा अनुभव काय?
जे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. जे गुरुजींनी आजपर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे. मगाशीच आपल्या बोलण्यामध्ये एक मुद्दा आला की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ह्यांना स्वतःच्या अंगामध्ये भिनवणं किती काळाची गरज आहे. ह्याच्यासाठी हे सगळे उपक्रम आहेत. जर तुम्ही त्यांच्या उपक्रमांचा बारकाईने अभ्यास केलात ना तेव्हा त्या उपक्रमांचा तुमच्या आयुष्यावरती पॉझिटिव्हच परिणाम होतोय. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर दुर्गा माता दौडीचं आपण एक उदाहरण घेऊ. दुर्गा माता दौड म्हणजे एक्झॅक्टली काय आहे तर सकाळी सकाळी पहाटे लवकर उठायचं, आपण देवीला जाऊन देवीचं दर्शन घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा आल्यानंतर प्रेरणा मंत्र, ध्येय मंत्र घेऊन कार्यक्रमाची सांगता होते.
हेच जर मी आजच्या भाषेमध्ये सांगायला गेलं तर प्रत्येकाने सकाळी लवकर उठलं पाहिजे, देवाची पूजा केली पाहिजे, त्याच्यानंतर मग आपल्या कामधंद्याला सुरुवात केली पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी एका वेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने गुरुजींनी मांडलेल्या आहेत. आज आपण जेव्हा प्रतिष्ठानच्या उपक्रमांबद्दल बोलतो तेव्हा एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने जाणवते की हिंदुत्व आणि हिंदू ह्या विषयांवरती प्रखरपणे ते मांडत असतात. परंतु त्याच्या मागचं जर काही पॉझिटिव्ह बेनिफिट जर तुम्हाला घ्यायचे असतील तर ते दुर्लक्षित करून फक्त तुम्ही जर चुकीच्या गोष्टी मांडत असाल तर त्याला काहीच लॉजिक नाहीये. दुर्गा माता दौडीमध्ये पहाटे 6 वाजता उठून जर एखादी व्यक्ती स्वतःच्या देवी देवतांचं स्मरण करत असेल तर ह्यात चुकीचं असं काही आहे.
पण दादा, मग याचे जे उपक्रम आहेत ते कुठले कुठले आहेत आणि त्याची रचना कशी असते? की जे प्रतिष्ठानचे जे उपक्रम असतात, ज्यातून मी बोलता बोलता सांगितलं की दुर्गा माता दौड, बरोबर, तर ती एक कन्सेप्ट काय किंवा त्याची सुरुवात कशी झाली, कुठून झाली, किंवा वर्षभर होणारे वेगवेगळे उपक्रम की ज्यातनं म्हणतो ना की एक तो गुरुजींचा मार्ग कळेल आमच्यासारख्यांना असं.
दुर्गा माता दौडीबद्दल जर सांगायचं झालं तर जेव्हा तुम्हाला त्याची माहिती हवी असेल तर सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मिळेलच. दुर्गा माता दौडीचं जे काही प्रातिनिधिक स्वरूप आहे त्याच्यामध्ये आपण पहाटे लवकर उठतो, देवीच्या दर्शनाला जातो, देवीकडे एक साकडं मागतो की ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यावेळची परिस्थिती कशी होती, की त्यावेळेला सर्व बाजूने म्लेंछांचं आक्रमण होतं, आया बहिणी सुरक्षित नव्हता, तेव्हा जिजामातांनी देवाकडे साकडं मागितलं, तुळजाभवानी माईकडे साकडं मागितलं की माझ्या पोटी एक असा पुत्र जन्माला येऊ दे की ह्या सगळ्या दुष्टांचा तो संहार करेल. आणि ह्या संकल्पनेमधून कुठेतरी आपल्या आजच्या काळातील माता भगिनींना एक प्रेरणा मिळावी की शिवाजी जन्मावा पण शेजारच्या घरात, ही जी म्हण आहे ती बदलण्यासाठी कुठेतरी माझ्या पोटी एक शिवाजी महाराजांसारखा पुत्र जन्माला यावा, हे देवीला साकडं घालण्यासाठी आपल्या प्रत्येकामध्ये शिवाजी महाराज जन्माला यावेत ह्या मागणीसाठी आपल्यातले हिंदू तरुण तरुणी हे सर्वत्र दुर्गामाता दौडींचं नियोजन करतात. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत पडद्याच्या एका बाजूला, पण पडद्यामागची दुसरी बाजू अशी आहे की आपल्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तिमत्वांनी कुठेतरी देवाच्या चरणी लीन व्हावं, कुठेतरी आईकडे स्वतःचं मागणं असेल की आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा कुठेतरी शिवाजी महाराजांचा अंश यायला हवा, तर ह्या दृष्टिकोनातून देवाच्या दारी स्वतःचं मागणं मांडण्यासाठी म्हणा किंवा सकाळी पहाटे लवकर उठण्याची, नवरात्र म्हटले की रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत दांडिया वगैरे हा सगळा जो प्रकार चाललाय तर त्याला कुठेतरी काउंटर करण्यासाठी म्हणा की आपण एक अशी पद्धत चालू करूया की जेणेकरून लोकांना सकाळी लवकर उठावं लागेल, देवाची भक्ती करावी लागेल. हे फक्त नाच गाण्यापुरता मर्यादित न राहता नवरात्रीचं महत्व देवाच्या दृष्टिकोनातून वाढवण्यासाठी दुर्गामाता दौडीची सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणू शकतो.
पण मग दौडीनंतरचं पुढचे उपक्रम काय आहेत? कारण कसं होतंय की हिंदू एवढा विखुरलेला आहे, म्हणजे जेवढा आपण सोशल मीडियावरती बघतोय, बरोबर आहे, की समजा त्याला फक्त वर्षातनं एकदा एकत्र आणून तर चालणार नाही.
हां. हां.
जर आपण धर्मकार्याच्या दृष्टिकोनातून विचार करतो तर त्याच्यासाठी वेगवेगळे उपक्रमांना किंवा वेगवेगळ्या अशा काहीतरी गोष्टी पाहिजेत जेणेकरून तो सातत्याने एकत्र येत राहील.
हिंदू धर्मातल्या लोकांबद्दल जर सांगायचं झालं ना, तर आपण एकत्र येण्याची जी वेळ आहे ती खूप लिमिटेड झालेली आहे. जर इतर परधर्म संस्थांबद्दल जर आपण बोलायचं झालं तर त्यांना दर शुक्रवारी हे त्या त्यांच्या प्रार्थनास्थळी जायचंच आहे, दर रविवारी त्यांना त्यांच्या चर्चमध्ये जायचंच आहे. पण हिंदूंचं काय? हिंदूंनी कधीतरी एकत्र येण्या काळाची गरज आहे की नाही? आणि बाकीचे जे काही हिंदू सण आहेत तर ते फक्त करमणुकीपुरते मर्यादित झालेले आहेत. आताच झालेल्या गणेशोत्सवामध्ये तुम्ही बघितलंच असेल की गणेशोत्सवामध्ये टिळकांचा जो उद्देश होता आणि आताचा जो उद्देश आहे ह्याच्यामध्ये जी तफावत आहे ती तफावत जर दूर करायची असेल तर कुठेतरी एक वेगळ्या दृष्टिकोनातून हिंदू सणांना मांडणं लोकांसमोर ही काळाची गरज आहे. आणि या दृष्टिकोनातूनच वेगवेगळे उपक्रम आपण राबवले गेले पाहिजेत. त्याच्यामधूनच दुर्गामाता दौड आहे, धर्मवीर बलिदान मास आहे, शिवसाम्राज्य दिन आहे, उदाहरणार्थ शिवाजी महाराजांचा राजाभिषेक सोहळा आहे. तर असे जे वेगवेगळे उपक्रम आहेत त्या उपक्रमांच्या वेळेला हिंदूंनी एकत्र यावं, कुठेतरी आपल्या विस्मृतीत गेलेला इतिहास आहे तो त्या पुन्हा जागृत करावा, ह्या दृष्टिकोनातूनच हे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात.
मी काही व्हिडिओज बघितलेत <clears throat> म्हणजे साधारणतः जे काही सोशल मीडिया ॲक्टिव्ह झाल्यानंतर की प्रचंड गर्दी असते, म्हणतो ना की एक धारकरी म्हणता येईल शब्द, बरोबर जर चुकत नसेल मी तर असे असंख्य धारकरी साधारणतः लाखोंच्या हिशोबाने चालत असतात.
हो.
तो उपक्रम काय असतो किंवा ती एक कन्सेप्ट काय त्यामागची?
मुळात आता तुम्ही जो धारकरी शब्द जाणून उच्चारला तर त्या धारकरी शब्दाचा अर्थ जेवढा मला उमगलाय तो सांगणं मला काळाची गरज वाटते. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ह्या दोन पिता पुत्रांचा आपल्या हिंदू समाजावरती खूप मोठं ऋण आहे. पण ते ऋण फक्त आपण आत्मसात करणं, शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना आत्मसात करणं, त्यांना धारण करणारी जी व्यक्ती आहे ती धारकरी. हा माझ्या दृष्टिकोनातून मला सुचलेला धारकरी शब्दाचा अर्थ आहे. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे फक्त वाचनापुरते मर्यादित नाही ठेवायचे आहेत, त्यांच्या जीवनाचा आदर्श घ्यायचा आहे आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही चांगली कामं केलेली आहेत ती आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने आत्मसात करता येतील, त्यांचं आचरण घेऊन त्यांचे विचार डोक्यामध्ये घेऊन आपल्याला कशा पद्धतीने आपलं आयुष्य घालवायचं आहे, तशा प्रत्येक व्यक्तीला आपण धारकरी म्हणू शकतो. आता तुम्ही मगाशी म्हणालात की वेगवेगळे उपक्रम, तर शिवाजी महाराज, संभाजी महाराज ह्या दोन पिता पुत्रांच्या आयुष्याशी संबंधित असणारे बरेचसे उपक्रम शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून राबवले जातात. त्यातला सर्वात मोठा उपक्रम असेल तर तो धारातीर्थ गडकोट मोहीम. आपल्यासारखी जी मंडळी आहेत, IT फील्डमध्ये काम करणारी असू दे किंवा बाकी सगळ्या मंडळी असू दे, तर ट्रेकिंग पुरता मर्यादित न राहता, ट्रेकिंग ही केवळ एका दिवसापुरती मर्यादित आहे की तुम्ही तिथे जाता, तिथे गडकिल्ल्यांवरती फिरता आणि परत रिटर्न घरी येता. पण हे सगळं न करता आपण पुस्तकांमध्ये ज्या पद्धतीने लढाईंचं वर्णन ऐकतो की मावळे स्वतःची भाजी भाकरी पाठीवरती बांधून 4-4, 5-5 दिवस युद्ध करायचे. आपल्याला धारातीर्थ गडकोट मोहिमेमध्ये युद्ध नाही करायचंय, पण किमान तुमचे 4 दिवसाची शिदोरी तुमच्या सोबत असेल, 1 लाख लोकांचा जमाव असेल, तो जमाव एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्यावरती जातोय आणि हे जे दृश्य त्या काळामध्ये होतं तेच जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर धारातीर्थ गडकोट मोहिमेला तुम्हाला यायलाच लागेल. आणि ह्याचा एक दुसरा परिणाम असा होतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही धारकरी मंडळी आहेत त्यांची आपापसामध्ये होणारी भेट. आपण एक गोष्ट नेहमी बोलतो की जातीपाती सगळ्या दूर झाल्या पाहिजेत. जर तुम्हाला या गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला धारातीर्थ गडकोट मोहिमेला यावंच लागेल. वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं जेव्हा स्वतःचं नाव, गाव, फळ, फुल विसरून एकत्र येतात, एकाच ताटामध्ये जेवतात. जर एखाद्या व्यक्तीकडे जेवण नसेल तर दुसरी व्यक्ती हा माझा धर्मबंधू आहे या भावनेतून जर त्याला खाऊ पिऊ घालत असेल तर हे दृश्य महाराष्ट्रामध्ये जर घडवायचं असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने धारातीर्थ गडकोट मोहिमेला यायलाच हवं.
म्हणजे खरं तर ते अंगावरती काटा आला जेव्हा तुम्ही म्हणतात की तेव्हाच्या मोहिमा कशा होत असतील, म्हणजे आपल्याला भले लढायला जायचं नाहीये, पण जेव्हा 1 लाख लोक एकामागे एक चालतात आणि त्या म्हणतो ना एका किल्ल्यावरून दुसऱ्या किल्ल्याकडे जे प्रवास करतात ते जे चित्र असतं ते म्हणजे कल्पनाशक्तीच्या पलीकडचं, म्हणजे जे अनुभवल्याशिवाय कळणारं नाही. साधारणतः महिनाभराचा तो एक प्रवास असा ठेवला की तो विदाऊट चप्पल फिरत होता आणि त्यांनी तो त्रास सहन केला, कारण काय म्हणतो ते त्याला विचारल्यानंतर कळलं की बलिदान मास म्हणून.
शिवाजी महाराज लोकांपर्यंत पोहोचलेत, पण संभाजी महाराजांवरती कुठेतरी अन्याय झालेला आपल्याला दिसून येतो. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ह्या दोन बीजमंत्रांशी रिलेटेड जेवढे काही उपक्रम आहेत हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवले जातात, पण त्यांच्या मृत्यूचा प्रसंग जो काही आहे तो कुठेतरी लोकांपासून वेगळा करण्यात आला.